कधी तुम्ही विचार केला आहे का, आपल्या स्वयंपाकघरात रोज वापरला जाणारा साधा मीठ फक्त चवीपुरता मर्यादित नाही? तोच मीठ जो आपल्या जेवणात रोज विरघळतो, तोच आपल्या जीवनातील समृद्धी, शांतता आणि धनप्राप्तीचं रहस्य बनू शकतो. हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल ना? हा प्रश्न ऐकायला साधा वाटतो, पण याचं उत्तर जेव्हा आपल्या आत्म्याला स्पर्श करतं, तेव्हा आत झोपलेली एक अदृश्य शक्ती जागी होते. मीठ, ज्याला आपण रोजचं वस्तू मानतो, तो प्रत्यक्षात ऊर्जेचा प्रचंड वाहक आहे. आपले प्राचीन ऋषी याला धारण शक्ती म्हणायचे. तीच शक्ती जी नकारात्मक ऊर्जा रोखते आणि शुभ ऊर्जांना आपल्या भोवती साठवते. आज आपण बोलणार आहोत त्या गूढ रहस्याबद्दल, ज्याचं ज्ञान मिळालं की माणूस थक्क होतो. इतका धनप्रवाह अचानक कसा वाढला? योगानंदजी नेहमी म्हणायचे, जेव्हा माणूस विश्वातील अदृश्य ऊर्जांशी तालमेल साधतो, तेव्हा निसर्ग त्यालाच परत तेवढं देतो जेवढं तो आतून निर्माण करतो. आणि या विश्वाशी सामंजस्य साधण्याची काही रहस्य इतकी सोपी असतात की ती आपल्या डोळ्यासमोर असतात, पण आपणच त्यांना पाहत नाही. हा व्हिडिओ अशाच एका रहस्याबद्दल आहे. मीठ, जो तुमच्या आर्थिक ऊर्जेला जागवू शकतो. पण लक्षात ठेवा, हे कोणतं टोणं मंत्र नाही, ना कुठला अंधविश्वास. ही आहे ऊर्जेची विज्ञानशास्त्र, चेतनेचं संतुलन आणि आध्यात्मिक नियमांची समज. योगानंदजींनी त्यांच्या ऑटोबायोग्राफी ऑफ अ योगी या ग्रंथात लिहिलं, प्रत्येक घटकाचा आपल्या चेतनेवर परिणाम होत असतो आणि मीठ हे पृथ्वी आणि जल या दोन तत्वांचं मिश्रण असल्यामुळे त्यात नकारात्मक ऊर्जा शोषण्याची अद्भुत क्षमता आहे. आता थोडं विचार करा, जर हे मीठ योग्य जागी ठेवलं तर ते तुमच्या घरातली नकारात्मकता ओढून घेऊन समृद्धीकडे नेऊ शकतं. हे शक्य नाही असं तुम्हाला वाटतं का? आजच्या या भागात आपण जाणून घेणार आहोत मीठ ठेवण्याच्या चार विशेष जागांबद्दल. पण आज आपण बोलणार आहोत पहिल्या जागेबद्दल, इतक्या सखोलतेने की तुम्हाला तुमच्या घराची ऊर्जा हलताना जाणवेल. ती जागा आहे घराचा मुख्य दरवाजा. होय, तोच दरवाजा जिथून रोज लोक येतात, जातात. पण फक्त लोकच नाही, तिथून ऊर्जा देखील येते. जर त्या प्रवेशद्वाराभोवती नकारात्मकता असेल, तर ती सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करताच थांबते. भारतीय वास्तुशास्त्रात मुख्य दरवाजाला ऊर्जेचं केंद्रस्थान म्हटलं गेलं आहे, जिथे ठेवलेली प्रत्येक वस्तू येणाऱ्या ऊर्जेला थांबवू शकते किंवा आकर्षित करू शकते. म्हणूनच मीठ, ज्यात नकारात्मक ऊर्जा शोषण्याची क्षमता आहे, जेव्हा मुख्य दरवाजाजवळ ठेवतो, तेव्हा ते घरात येणाऱ्या नकारात्मक कंपनांना ओढून घेतं आणि घराचं वातावरण निर्मळ करतं. पण हे मीठ साध्या प्रकारे नाही ठेवायचं. ते ठेवायचं एका काच किंवा मातीच्या वाटीत, दरवाजाच्या कोपऱ्यात, जिथून ते थेट दिसणार नाही, पण ऊर्जेच्या रेषेत सक्रिय राहील. आता तुम्ही म्हणाल, हे फक्त मनाचा परिणाम नाही का? तर उत्तर आहे, नाही, हे शुद्ध ऊर्जा विज्ञान आहे. जेव्हा तुम्ही एखादी वस्तू भाव आणि विश्वासाने ठेवता, तेव्हा ती फक्त वस्तू राहत नाही, ती मंत्र बनते. योगानंदजी म्हणायचे, तुमचा विश्वासच तुमची सर्वात मोठी शक्ती आहे. जेव्हा तुम्ही नमकाला विश्वासाने दरवाजाजवळ ठेवता, तेव्हा तो दरवाजा धन, शांती आणि सौभाग्याचे द्वार बनतो. अनेक लोक हा उपाय करतात, पण ते फक्त नकल करतात. त्यांना त्यामागचं आत्मिक ज्ञान कळत नाही, म्हणून त्यांना परिणामही तात्पुरतेच मिळतात.
पण जेव्हा तुम्ही हे योगिक दृष्टिकोनातून करता, तेव्हा हे मीठ तुमच्या घराचं संरक्षण कवच बनतं. एक असं कवच जे दरिद्रतेला बाहेर ठेवतं आणि समृद्धीला आत येऊ देतं. आता तुम्ही विचार करत असाल, जर मुख्य दरवाजाजवळ मीठ ठेवून इतका फरक पडतो, तर उरलेल्या तीन जागांवर ठेवलं तर काय होईल? हाच तर रहस्याचा पुढचा टप्पा आहे. हवा, विचार आणि कंपन सगळं काही बदलताना तुम्ही स्वतः अनुभवाल. ही होती पहिली जागा, मुख्य दरवाजा. पण ही फक्त सुरुवात आहे. अजून तीन रहस्य बाकी आहेत, जी तुमचं आयुष्य बदलू शकतात. मित्रांनो, पहिल्या भागात आपण पाहिलं की मुख्य दरवाजाजवळ ठेवलेलं मीठ आपल्या घराच्या ऊर्जेला कसं शुद्ध करतं आणि नकारात्मक शक्तींना थांबवून घरात सकारात्मक ऊर्जेचं स्वागत करतं. आता आपण जाणून घेणार आहोत दुसरं रहस्य, अशा जागेबद्दल जी तुमच्या जीवनातील धनप्रवाहाचं केंद्रस्थान आहे. ती जागा म्हणजे तुमची तिजोरी, किंवा जिथे तुम्ही पैसा, दागिने किंवा मौल्यवान वस्तू ठेवता. तुम्हाला कदाचित हे साधं वाटेल, तिजोरी म्हणजे पैसा ठेवायची जागा. पण वास्तू आणि ऊर्जाशास्त्रानुसार ही फक्त वस्तू ठेवण्याची पेटी नाही, तर ही आहे तुमच्या आर्थिक चेतनेचं केंद्र. होय, या ठिकाणी अशी ऊर्जा साठलेली असते जी तुमच्या विचारांना, भावनांना आणि विश्वासाला सतत शोषत असते. तुम्ही जर पैशाबद्दल सतत भीती, ताण किंवा अभावाच्या विचारात राहिलात, तर ती नकारात्मक ऊर्जा तिजोरीत साठते आणि मग कितीही पैसा आला, तो टिकत नाही. परमहंस योगानंदजी म्हणाले होते, जिथे तुमचे विचार स्थिर होतात तिथेच तुमची ऊर्जा एकवटते. म्हणून तिजोरीची ऊर्जा जर अशुद्ध झाली, तर ती तुमच्या आर्थिक प्रवाहालाही अडवते. आता इथे मीठ एक अद्भुत भूमिका निभावतो, कारण मिठात नकारात्मक कंपन शोषून घेण्याची नैसर्गिक शक्ती आहे. तुम्हाला फक्त एवढं करायचं आहे, एका लहानशा मातीच्या, काचच्या किंवा चिनी मातीच्या वाटीत थोडं सेंधव किंवा साधा मीठ घ्या आणि ते तिजोरीच्या एका कोपऱ्यात ठेवा. ध्यानात ठेवा, धातूच्या वाटीत मीठ ठेवू नका. मातीची वाटी सर्वोत्तम मानली गेली आहे, कारण ती ऊर्जा शुद्ध रूपात ग्रहण आणि प्रसारित करते. आता प्रश्न येईल, एका वाटीत मीठ ठेवलं म्हणून पैसा कसा वाढेल? उत्तर सोपं आहे, पैसा बाहेरून नाही येत, तो येतो तुमच्या आतल्या ऊर्जेतून. मीठ त्या ऊर्जेला संतुलित करतं. ते तुमच्या भीती, असुरक्षितता आणि लोभाच्या भावना शोषून घेतं. आणि जेव्हा हे अडथळे दूर होतात, तेव्हा धनप्रवाह नैसर्गिकपणे वाढतो. हा उपाय कोणताही चमत्कार नाही. हा आहे ऊर्जा स्वच्छतेचा वैज्ञानिक मार्ग. जसं आपण घर साफ करतो, तसंच आपल्या तिजोरीच्या ऊर्जेलाही नियमित स्वच्छता हवी. म्हणून दर 15 दिवसांनी हे मीठ बदला. जुनं मीठ नालीत किंवा वाहत्या पाण्यात टाका आणि नवीन मीठ ठेवा. असं केल्याने तुमची आर्थिक ऊर्जा नेहमी ताजी, शुद्ध राहते. हे करताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ही कृती फक्त उपाय म्हणून नाही, श्रद्धेने करा. तुम्ही जेव्हा विश्वासाने हात जोडून तिजोरी उघडता, तेव्हा तुमची ऊर्जा तिच्याशी संवाद साधते. तेव्हा तुम्ही फक्त वस्तू ठेवत नाही, तर विश्वाशी तुमचं नातं पुन्हा जुळवत असता. अनेक साधक, योगिक विचारधारा असलेले लोक हे वर्षानुवर्ष करत आहेत आणि त्यांनी अनुभवलं आहे, जेव्हा तिजोरीची ऊर्जा पवित्र होते, तेव्हा पैसा केवळ येत नाही, तर टिकतो. आपण सगळेच तेच तर शोधतो ना? असं धन जे फक्त हातात नाही, तर मनात शांती देतं. म्हणून हा उपाय करताना तो खेळ म्हणून नाही, तर एक ऊर्जात्मक साधना म्हणून करा. हे लक्षात ठेवा, मीठ फक्त वस्तू नाही, ते आहे तुमच्या आर्थिक ऊर्जेचं आरसं, जे तुमचं मन प्रतिबिंबित करतं. जेव्हा तुम्ही श्रद्धेने तिजोरीत मीठ ठेवाल, तेव्हा तुम्ही एक संकल्प करता, मी माझ्या जीवनातील अडथळे दूर करून समृद्धीचं स्वागत करणार आहे. आणि हेच संकल्प हळूहळू तुमच्या आयुष्यात परिवर्तन घडवतात. त्या क्षणी विश्व जणू तुमचं ऐकू लागतं आणि तुमच्या परिश्रमांना दिशा मिळते. मित्रांनो, ही होती दुसरी जागा, तिजोरी. आता तुमच्या घरातील दोन ठिकाणं ऊर्जेने शुद्ध झाली आहेत, मुख्य दरवाजा आणि तिजोरी. पण प्रवास इथे थांबत नाही. पुढचा टप्पा आणखी गूढ आहे. तो स्पर्श करतो मानसिक शांती आणि जीवनाच्या प्रवाहाला. मित्रांनो, आपण पहिल्या दोन भागांमध्ये जाणून घेतलं की घराच्या मुख्य दरवाजाजवळचं मीठ कसं नकारात्मक शक्ती थांबवतं आणि तिजोरीतलं मीठ आपल्या आर्थिक ऊर्जेला कसं संतुलित करतं. पण आता आपण येतो अशा जागेकडे जी रोज वापरली जाते, पण सर्वात जास्त ऊर्जा गळतीचं केंद्र असते. ती म्हणजे बाथरूम किंवा शौचालय. हो, ऐकायला साधं वाटतं, पण वास्तुशास्त्र आणि ऊर्जा विज्ञान सांगतं, बाथरूम हे घरातील ते ठिकाण आहे जिथून सकारात्मक ऊर्जा सर्वात जास्त बाहेर जाते. कारण इथे पाणी सतत वाहतं आणि पाणी ही ऊर्जा वहन करणारी सर्वात मोठी नैसर्गिक शक्ती आहे. जर बाथरूममधील ऊर्जा असंतुलित असेल, तर ती केवळ घरातील वातावरणावर नाही, तर मानसिक शांततेवर, झोपेवर आणि एकाग्रतेवर परिणाम करते. म्हणून बाथरूमचं ऊर्जाशुद्धीकरण करणं अत्यंत गरजेचं आहे. आता इथेही मीठ पुन्हा एकदा मुख्य भूमिका निभावतं. मिठाला निगेटिव्ह एनर्जी अब्झॉर्बर म्हणजेच नकारात्मक ऊर्जा शोषणारा घटक म्हटलं गेलं आहे. म्हणूनच प्राचीन काळी साधक आपल्या ध्यानस्थळी मीठ भरलेल्या वाट्या ठेवत असत, जेणेकरून त्या ठिकाणी त्यांची साधना शुद्ध राहील. तर बाथरूमसाठी उपाय अगदी सोपा आहे. एका छोट्या काचच्या किंवा मातीच्या वाटीत थोडं मीठ ठेवा आणि ती वाटी बाथरूमच्या एका कोपऱ्यात ठेवा. ती जागा अशी असावी की जिथून ती पाण्याच्या संपर्कात येणार नाही. शेल्फच्या वरती किंवा खिडकीच्या बाजूला. ही वाटी दर आठवड्याला बदला. जुनं मीठ वाहत्या पाण्यात टाका आणि नवीन मीठ ठेवा. असं केल्याने बाथरूममधील ऊर्जा नेहमी ताजी आणि शुद्ध राहते. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण काही दिवसातच तुम्हाला जाणवेल, बाथरूममध्ये आधी जाणवत असलेली जडपणा, ओलसरपणा, ताण किंवा थकवा हळूहळू कमी होतो, कारण नकारात्मक ऊर्जा आता शोषली जाते. हे केवळ श्रद्धेवर नाही, तर ऊर्जेच्या विज्ञानावर आधारित आहे. पाणी आणि मीठ ही दोन्ही तत्व शुद्धी आणि प्रवाह याचं प्रतीक आहेत. जेव्हा दोन्ही योग्य संतुलनात येतात, तेव्हा जीवनातील अडथळे दूर होऊ लागतात. आता विचार करा, आपण घरात तीन महत्त्वाची ठिकाणं शुद्ध केली आहेत. मुख्य दरवाजा, तिजोरी आणि बाथरूम. ही तीन ठिकाणं म्हणजे आपल्या जीवनातील तीन प्रमुख प्रवाह. सकारात्मक प्रवेश, आर्थिक स्थैर्य आणि मानसिक शांती. जेव्हा ही तिन्ही ऊर्जेची केंद्र संतुलित असतात, तेव्हा जीवनात सुख, समृद्धी आणि समाधान आपोआप निर्माण होतं. तुमच्या घराचं वातावरण हलकं वाटू लागतं, मन प्रसन्न राहतं आणि अनाकलनीय भीती किंवा उदासीनता नाहीशी होते. हे उपाय फक्त परंपरा नाहीत, तर आपल्या पूर्वजांनी दिलेली ऊर्जेच्या संतुलनाची सूत्र आहेत. त्यांच्या मुळात आहे एकच विचार: घर हे केवळ भिंतींचं बनलेलं नसून ते जिवंत ऊर्जेचं एक क्षेत्र आहे आणि त्या ऊर्जेची काळजी घेणं म्हणजे स्वतःची काळजी घेणं. म्हणून मित्रांनो, जेव्हा पुढच्या वेळी तुम्ही घर साफ कराल, तेव्हा केवळ झाडलोट नाही, तर ऊर्जाशुद्धीचाही विचार करा. थोडं मीठ योग्य जागी ठेवा आणि पहा कसं तुमचं घर समृद्धी, शांतता आणि आनंदाचं केंद्र बनतं. आणि हे सगळं करताना एक छोटा संकल्प मनात नक्की ठेवा: मी माझ्या घरात आणि माझ्या आयुष्यात फक्त सकारात्मक ऊर्जेलाच स्थान देणार आहे. हा संकल्पच तुमच्या बदलाची सुरुवात आहे. विश्व तुमचं ऐकतो, जेव्हा तुम्ही श्रद्धेने प्रयत्न करता. तर मित्रांनो, ही होती मीठाचं रहस्य मालिकेची शेवटची कथा. एक साधं पण प्रभावी ऊर्जाशुद्धीचं तंत्र. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तर नक्की लाईक करा आणि अशाच आणखी रहस्यमय आणि प्रेरणादायी कथांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.